ते जित्राबाने खाल्लं सुरुवातीला.
डुकरं म्हणा ना.
एक पिशवी. एक पिशवी खाल्ली.
ए वायर आबा, वायर येत नाही ना काय? वायर कनेक्शन काढले ना?
काढलंय त्यांनी त्याला.
तिथंच आहे.
काढलं.
काढून टाकलेलं आहे.
हा. ए कोल्या, इकडे बघ.
हा?
पाय हे कसे आहेत तुमचे?
अरे हे पाणी आलं इकडे.
उई, पाणी मला भूत बरं. आता आता गुतला.
ना असू नको की.
पप्पानी इकडं नाही तिकडं.
घे ते, घे ते, सुटल्याने झालंय बाळा.
अबे भिजेल का सगळं का नाही भिजत एवढं?
पाणी कमी आहे पण.
अगं तू दारी धरतीस का काय करतीस?
बाळा.
मला शेतकरी माणूस
बाळा, ती पाईप आणि इकडं आली.
का भुईमुगावर टाकालीस? भुईमुगावर नसतं.
मला शेतकरी माणूस बनायचं आहे.
शेतकरी माणूस.
धर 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 धर. पाणी पाणी चाललं इकडे, पाणी अडवा.
मी टाकीत असतो माझ्या अंगावर टाकली होती.
पायावर पडेल. ए वाळल्या, आता कुठं पुढचं दारी धरायचे का? हां.
चला इकडं. दीदी, त्या पाया पाटात सर इकडे, इकडे उभा राहा इकडे.
काय दारी धरी की तिला.
पप्पा कुठं टाकू? तिकडं.
इथं असं उभा राहा. हा. असं उभा राहा. हा, असं वडा इकडे इकडे असं. हा.
बाळाचं तोंड दिसत नाही बाईचं.
काय लागा शेतकरी माणूस काय करतोय ही? ए शेतकरी माणूस काय करतोय शेतकरी माणूस?
काय असं खाली वागते, दारी धरीत नाही का तुम्हाला काय?
कुठं टाकू? कुठं टाकू पप्पा?
तिथं ठेव, तिथं ठेव, तिथंच ठेवा मामा हे वर.
ए पाणी इकडे चाललं. ए शेतकरी, पाणी इकडे चाललं, बुजा. काय शेतकरी आहे? बुजा बुजा, पाणी चाललं, पळायला लागलं कुणीकडे बी. खोऱ्या हातात आहे नुसतं फावडं तुमच्या. कुठं का रानाच्या बाहेर चाललं का? होय.
भेटलं का ह्याला? आलं.
भेटलं. शेतकरी, पाणी लागलं, पळा इकड. हा वडा वडा वडा, दारी दारा. हा माती अलीकडे वडा ती.
तिला ओढू दे मध्ये.
आग तिथंच टाकायची पाण्यातच.
कोणतं मधल्या ह्याच्यात ना?
हा वडा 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 माती.
घेता येते ना.
चप्पल तुझा कुठं आहे ते
आणि इकडे ती नाही, तिकडे नाही होत.
झाल, पाणी गेलं पुढं आता. शेतकरी
कुठं?
पुढं गेलं.
इकडून तिकडून काय या झाली.
आयलास.
बरं, आता नाही, इकडे या.
सारखं इकडून तिकडून लागले ते नाचवायला.
आता इकडं नाही आणायचं.
इकडे खोऱ्यान हे ओझ.
आता इकडं नाही.
एकदा इकडे आणि एकदा तिकडे. काय लावलं रे तुम्ही?
ये इकडे, खोऱ्या घेऊन ये. थांबा, फार काढतो इकडं.
हां, शेतकरी झटतंय इकडून तिकडे, तिकडून इकडे भिजवायला तर तुम्ही.
इकडे चला पुढं, चला पुढं. फोटो जरा. हा, चल, बाळा, पाय चल.
मस्त. मित्रांनो, ही पाणी आहे बघा असं आणि ही आंबा लावले, चांगला आंबा आलाय.
पप्पा, मला उकडं.
आता ही पाणी जे आहे ते थोडंसं जाईल ह्याला ओलसर बरं का. आबा, इथे पाणी भरपूर बसते म्हणून बघितलं का कसं आंबा आलाय?
हं? ही लाईन पलीकडली अख्खी डुकरांनी तोडली पलीकडली.
हा, ही डबल लावलेत का?
हा, गावरान बारका येते डबल.
पण ही कसलं आहे?
केशरच आहे.
अरे, पाणी थोडं येऊन द्या पाहिजे होतं आंब्यापर्यंत पोच.
पाणी येणार की अजून.
ए शेतकरी, कुठं शेतकरी?
हा, गडी कशाला बिजितो हो हा, चला वडा इथं, चला.
दाजी धरताना.
गाडी धरा.
हा शेतकरी.
येऊ दे बाळा खाली कसं सरळ येऊ दे. येईल उठत होतं. हा.
शेतकरी.
हा, गुन्हा मारल्यावर होईल म्हणतो.
पियू, वा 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 वा. हे इथपर्यंत पाणी आलं बाळा. चांगला बाई, मग इकडं आलाय. पाहुणं काय करते बघा.
कळशी भरली त्यांनी आणि ही झाडं आहेत ना छोटी छोटी, झाडाला पाणी ओततात, आंघोळ घालतात. हा बघा, इकडे बघा. ते बघा, झाडाला पाणी आंघोळ घालायला. ह्यांनी 7, 8, 10, 15 झाडं अशी भिजली मगापासून आंघोळी घालू घालू. भागणार नाही, पण झाडाचं समाधान आहे बघा, आहे का? म्हणजे झाडाचं सुद्धा फिलिंग व्हावं की याला वरनं पाऊस पडलाय असं झाडाला बी वाटावं, बघितलं? म्हणून त्यांची धावपळ आहे. म्हणजे झाडाला वाटावं की वरनं पाऊस पडलाय, त्याचं फिलिंग निर्माण व्हावं. चांगली झाड आहेत बारकी छोटी छोटी. हे का असं कोंब फुटले. ह्याला झाले 2 वर्ष झाडाला आता. ही झाडं लावलीत. आणि तिकडं पलीकडे दिसते ती बाग आहे दुसरी मोठी. ही मोठी झाडं दिसत नाही इकडे, हे बघा, ही इकडे बाग आहे. आणि हे ती छोटी झाडं आता लावलीत, 250च्या पुढे झाड आहेत. ए, कुठं चालली पिऊ? काय करते का तू नेमकं? काय करायलीस? एक शेंग शेंग काढली ते. बघू शेंग. डोकं खाजवायला काय? टेन्शन आलं का शेतकऱ्याला? ए शेतकरी, तुला काय बनायचंय पिवड्या? तुला ताण लागली का पिऊ? हा, ताण लागली?
बाबा, बर्फ देऊ का? बर्फ.
नाही, तिकडं नको जाऊ, लाईट आहे तिकडं, तिकडं नको जाऊ.
थोडं बर्फ कुठं आहे गं? काय?
पडलं होतं आता.
बर्फ.
जाऊ नको तिकडे.